नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. आळंदी पंढरपूर महामार्गावरती फलटण तालुक्यातील राजुरी येथील टोल नाक्यावरती आपण आलो आहोत, ज्या ठिकाणी फलटण तालुक्यातील सर्वपक्षीय नेते मंडळी या ठिकाणी जमलेले आहे. या नेत्यांनी येथील प्रशासनाला निवेदन दिले असून फलटण तालुक्यासह माळशिरस तालुक्यातील सर्व गावांना या टोल नाक्यातून वगळण्याची मागणी या ठिकाणी एकमुखाने करण्यात आलेली आहे. या ठिकाणी सर्व पक्षाचे नेते मंडळी आहेत, त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकं प्रशासनाकडे या टोल नाक्याच्या प्रशासनाकडे काय मागण्या केलेल्या आहेत. या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय मामुलकर आहेत. अ, काय मागणी केली आहे आपण नेमकी?
आमची प्रमुख मागणी आहे फलटण तालुक्यातील आणि माळशिरस तालुक्यातील लोकांना पूर्ण टोल न माफ व्हावा आणि दुसरी मागणी आमची आहे की दिव्यांग बांधवांना तिथं संधी द्यावी कामाला.
या ठिकाणी शिवसेनेचे विकास नाय आहेत, काय सांगाल या ठिकाणी?
फलटण तालुक्यातील सर्वसामान्य शेतकरी की जो खऱ्या अर्थाने आपला शेतीमाल असेल, हा अकलूज असेल, सोलापूर जिल्ह्यातील अ, जे आपल्या बाजारपेठ आहेत, कृषी एपीएमसी मार्केट आहेत, त्या ठिकाणी नेत असतो आणि मग खऱ्या अर्थानं रोज सकाळ संध्याकाळ शेतीमालाची वाहतूक करत असताना इथं कारण असताना टोल फोडावा लागतोय. अजून ब- आपण बघितलं असेल की बऱ्याच अंशी काम हे अपूर्ण स्वरूपात आहे. अजून सर्व्हिस रोडचं काम अपूर्ण आहे, रिंग रोडचं काम अपूर्ण आहे, बायपासचं काम अपूर्ण आहे. अशा परिस्थितीमध्ये हा टोल आता अ, घाई न करता आणि सर्वसामान्य शेतकरी ह्या अ, फलटण तालुक्यातील सर्व गोरगरीब शेतकऱ्यांना विचारात घेऊन त्याचबरोबर ह्या लोकांना ह्यामध्ये टोल माफी करूनच हा टोल नाका सुरू करावा अशी आमची मागणी आज निवेदनाद्वारे आम्ही केलेली आहे.
या ठिकाणी अ, राष्ट्- अ, राष्ट्रवादी काँग्रेसचे शंभूराज खालेटे पाटील आहेत, काय सांगाल या ठिकाणी निवेदन दिलंय प्रशासनाला टोल नाक्याच्या?
आम्ही या ठिकाणी प्रशासनाला स्पष्ट सांगितलेलं आहे की खरं तर आम्ही ह्या टोल नाक्याच्या माध्यमातून जी वाटमारी केली जाते अधिकृतपणे शेतकरी सामान्यांची, अ, छोट्या छोट्या व्यावसायिकांची, ती थांबवण्याचं काम ह्या तालुक्याचे प्रतिनिधी करतील अशा आम्ही दोन महिने तीन महिने वाट पाहिली आणि प्रतिनिधी जर तालुक्याचे आमदार झोपलेले असतील तर निश्चितपणानं आम्ही विरोधकांनी आवाज उठवला पाहिजे, ते आमचं कर्तव्य आहे. आणि म्हणून आज आम्ही जवळजवळ पाच सहा पक्षाच्या सहा सात पक्षांच्या वतीनं सर्वपक्षीय म्हणा हे निवेदन या ठिकाणी दिलेलं आहे की तातडीनं फलटण आणि माळशिरस तालुक्यातल्या लोकांना टोल माफी, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा पास आम्ही घेणार नाही. आम्हाला फुकट निशुल्क येऊ जाऊ आमच्या शेतकऱ्यांना, सामान्य व्यावसायिकांना दिलं पाहिजे.
अ, जर पास नाही दिली तर काय भूमिका राहणार आहे?
त्याचबरोबर नाही, निश्चितपणानं आपल्याला सगळ्या मागण्या सांगतो. त्याचबरोबर जे अपूर्ण काम आहे ते पूर्ण तातडीने करण्याच्या सूचना केल्या. त्याचबरोबर पथदिवे फक्त त्यांनी शो म्हणून लावलेले असतात, लावलेत काय असा आम्हाला प्रश्न पडतोय, ते पथदिवे तातडीने लावावेत. त्याचबरोबर सेफ्टी मिरर सारखे त्या ठिकाणी त्यांनी हे करावं की त्या मिरर लावले पाहिजेत. त्या अंडरपास ज्या ठिकाणी आहेत तिथून पुढची गाडी डायरेक्ट येते ते दिसत नाही. त्याचबरोबर दिव्यांग बांधवांना सगळ्याच टोल नाक्यावर अ, मोफत सोडलं जातं, इथंही तातडीनं सोडण्यात यावं. आणि टोल प्रशासनाने, टोल कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी प्रत्येक नागरिकाला, दिव्यांग बांधवाला चांगली वागणूक द्यावी. चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही वर्तन करणार तर ते आम्ही खपवून घेणार नाही.
अशा प्रकारच्या सूचना त्या त्या ठिकाणी केलेल्या आहेत.
या सूचनांचं पालन न केल्यास आगामी काळात काय भूमिका राहील?
निश्चितपणानं या सूचनांचं पालन झालं नाही तर फलटण आणि माळशिरसल्या माळशिरसच्या लोकांच्यासाठी, सामान्यांसाठी, छोट्या छोट्या व्यावसायिकांसाठी निश्चितपणानं हा टोल जर आम्हाला या ठिकाणी लुटणार असेल तर तो बंद पाडल्याशिवाय पर्याय नाही आणि तो बंद पाडण्याच्या करता आम्ही ताकदीनं आंदोलन करू.
नक्कीच आळंदी पंढरपूर महामार्गावरती असलेल्या राजुरी अ, फलटण तालुक्यातील राजुरी या ठिकाणचा हा टोल नाका आणि या टोल नाक्यामधून फलटणसह माळशिरस तालुक्यातील गावे वगळण्यात यावीत आणि त्याचबरोबर इतर मागण्यांसाठी अ, सर्वपक्षीय नेते मंडळी या ठिकाणी जमलेले आहे. यामध्ये प्रामुख्याने स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष धनंजय मामुलकर, त्याचबरोबर अ, राष्ट्रवादी अ, युवक काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा प्रवक्ते आझाद सिंग उर्फ शंभूराज खलाटे पाटील, युवा अ, त्याचबरोबर आम आदमी पक्षाचे धैर्यशील लोखंडे, शिवसेना तालुका अध्यक्ष विकास नाळे, त्याचबरोबर मनसेचे तालुका अध्यक्ष किसनराव काशीद, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे ता- तालुका अध्यक्ष नितीन यादव, त्याचबरोबर प्रहार अ, संघटनेचे अ, सागर गावडे पाटील आणि इतर सर्व पक्षाचे सर्वपक्षीय पदाधिकारी असतील, अ, त्याचबरोबर युवा नेतृत्व अ, राजुरी ग्रामपंचायतचे माजी सरपंच तसेच अ, राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष अ, जयकुमार इंगळे आणि सर्व कार्यकर्ते पदाधिकारी या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रशासनाला या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. या राष्ट्रीय अ, महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना अ, निवेदनाद्वारे माहिती पाठवलेली आहे आणि जर यामध्ये एक महिन्यामध्ये या मागण्यांचा जर विचार नाही केला तर अ, पर्यायाने या ठिकाणी हा टोल नाका बंद पाडण्याचा इशारा या सर्व पक्षीय नेते मंडळींनी निवेदनाद्वारे या प्रशासनाला दिले आहे. त्यामुळे आता आगामी काळामध्ये एक महिन्यामध्ये प्रशासन काय भूमिका घेत आहे हेही पाहणं अतिशय महत्वाचं ठरणार आहे. आमचे Namaste Phaltanचे संपादक वैभव गौडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, Namaste Phaltan युट्यूब चॅनलसाठी राजुरी टोल नाका राजुरी.